नमस्कार भाऊ बहिणींनो. अगं समर्थला मांडीव घेऊन बसली. कसं बसल्यात समर्थ? समर्थ कसा बघतो समर्थ. आणि इकडं बघा पोरगी कशी झोक्यात बसली बाळाच्या. तिला उतर म्हणलं तरी त्यात झोक्यातनं काही उतरत नाही मायरा आपली. तर उरकून बसलोय. तुम्ही म्हणत असाल की साडी पिढी घालून कुठं निघालाय, बाळाला नटावलंय. बाळाला तर बघा आतनं बनेल घातलाय आणि ती डंगरी घातलाय. काय करायचं, उकाडतंयच तर काय करायचंय, म्हणून आपले कपडे घातले ते हलकी फुलकी भावा बहिणींनो.
मम्मी हलके.
तरी हो का भावाला आपल्या घाम दिसला का, बघितला का हो का समर्थाच्या डोक्याला घाम, किती घाम हाय.
ए मम्मी, भांग पाडकी पोराचा. मम्मी, पोराचा कांगवा नाही लावायचा, फक्त हातानं भांग पाडायचा हातानं.
हम्म गप कांगवा लावत नाही ती बाळाला. कसा बघ धरायला बघतोय मोबाईल.
मम्मी, मम्मी, ए मग
घे घे. ओ जसं जसं मोबाईल जवळ येईल तसं मोठं डोळं करतंय, असं डोळं करतंय दादा.
मम्मी, अगं असं भांग पाडायचा हातातला, असं हातानं, अगं असं समजताना असं पोरांवानी पोर.
हम्म. इकडं मायरोज पप्पा झोपलेला इथं भावा बहिणीनं. हम्म. तर कुठं निघाले ती पण तुम्हाला सांगणार आहे. आणि वैयक्तिक भावा बहिणीने मी माझ्या काही गोष्टी सांगणार आहे. तर आता आपल्या समर्थाचं कान टोचायचं इथं आणि ती बी का आणि कुणाच्या पैशाचं ती पण तुम्हाला सांगते. आणि ह्यात विरोधात, ह्या कानातलं करण्यात विरोधात त्याचं मायरेचा पप्पा आहे इथं, पण ती विरोधात असलं तरी चालेल. पण भावा बहिणीनं कसं आहे माहीत आहे का, शेवटच्या क्षणी सासू कुठं तरी माझ्या बी डोक्यावर त्या सासूने मायेचा हात फिरवला होता. आणि कसं आहे माहीत आहे का, राहिला विषय त्याला कानातलं टो तर भावा बहिणीनं माझं त्याच्यावर थोडं दोन शब्द सांगते मी माझ्या ह्याच्यात, माझं वैयक्तिक मत काय आहे ते तुम्हाला सांगते. तर होती सासू ती आता स्वर्गीय सोन्याची झाली भावा बहिणींनो. आपल्याला जरी ती सासू असती तर तिच्या तिच्या हाताने आपल्या बाळाला तिनं काय करायचं आहे ते केलं असतं. आणि त्या जिवंत असताना पण म्हणत होत्या की आम्ही म्हणजे मायरूज पप्पा आमचा विषय चालला ना आजी म्हणून काय करणार आहे, तर त्या म्हणायच्या मी माझ्या मनाने त्याला काय पण करेन. मग भावा बहिणींना मग आता त्यांचं तसं म्हणणं होतं. मग ते असते तर त्यांनी त्यांच्या मनाने काहीतरी केलं असतं आपल्या बाळाला. आणि त्या दवाखान्याच्या राड्यामध्ये ह्याच्यामध्ये आपल्या समर्थाला कोणीच म्हणजे असं काहीच केलं नाही, कान टोचलं नव्हतं, पायातलं केलं नव्हतं. तर भावा बहिणींनो आता कसं आहे माहीत आहे का, आता सासू तर आता राहिलेल्या नाहीत, राहिलेला आहे त्यांचा पैसे राहिलेला आहे. तर माझं मत कसं होतं, आता मायरूज पप्पाचं मस्त म्हणणं आहे की नाही त्याचं कान टोचायचं पैशाने, त्या नाही तर कान टोचायचं. पण माझं म्हणणं असं आहे की सासूची आठवण म्हणून त्या पैशाचं कान टोचायचं. ह्यांना वाटतंय ना की पैसा म्हणजे किती केला तर आता ते सासूचा पैसा आहे ना योगिता ताईचा ना त्या भाऊजीचा, त्यामुळं मी बाळाचं कान टोचायचं चाललेली आहे.
ती आहे तर आत्याचं पैसा.
मला तर टोचायचंच नाही.
तुम्ही नका टोचू, माझं वैयक्तिक मत आहे, माझ्या म्हणण्यानुसार मी चाललेले आहे.
तो पैशाला कोळापले.
हां, त्यामुळं तुम्हाला सांगते, तुम्ही मध्ये बोलू पण नका आणि तुम्ही त्या कानातलं कुणाचं आहे पण म्हणू नका. ती मा त्या कानातल्याचा आणि ह्या बाळाचं मी बघीन. मी अशी समजेन की सासूने जिवंत, सासू जिवंतच आहे आणि तिनं माझ्या लेकरासाठी काहीतरी केलं असं मी समजेन. मी ना त्या असतं भावा बहिणीनं ह्यांच्या पैशाचं तर मी म्हणतात नाही नाही त्यांच्या पैशाचं करायचं, तर मी त्यांचं पैसा असतं तर मी केलं नसतं, पण ही पैसा आहे तर सासूचं, त्यामुळं मला कुणाचीच बोलायची ही नाही. राहिला विचार ह्यांना ही म्हणतात ना मला नाही समर्थाचं कान टोचायचं, तर भावा बहिणीनं ह्यांचं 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 म्हणणं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात असावं दिमागात, पण माझ्या म्हणण्यानुसार माझं क- कान बाळाचं टोचायचं आहे.
मम्मी मला पैजण करू दे.
आणि ते बी कोणाचं नाही तर पैसा, ते सासूचं पैसा आहे. मी असं थोडक्यात समजते की सासू आहे आणि त्या सासूच्या प सासूनेच कानातलं केलंय असं समजणार आहे मी.
मम्मी
त्यामुळे ह्यात बोलून कोणाचाच दाखवायची गरज नाही की त्यांचं कोणाचं पैसा आहे तर काय आहे तर. आणि ह्यांनी बी रागाला जायचं नाही की त्यांचं पैसा असल्यावर, हे आहे तर सासूचं पैसा. मग म्हणते तर मला नाही त्यांच्यातला एक रुपया बी रुपया घ्यायचा, रुपया बी नाही घ्यायचा, आईचा असू दे नाही तर कोणाचा असू दे. पण माझं म- वैयक्तिक मत आहे आत्याची आठवण म्हणून. जरी सासू असती तर मी एवढं नसतंही केलं, पण सासू नाही म्हणून ते आठवण आपल्याजवळ ते आहे म्हणून ठेवायची आपल्या समर्थाला. बाळा तुला काय वाटतंय?
मला वाटतं या पैजण करावं आणि माझी आई राहावं.
नको.
आईची आठवण राहावी.
हा.
माया बाळा तुझं काय वाटतंय समर्थ, तुला काय वाटतंय तू सांग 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 सांग, हसून सांग, जीभ काढून सांग, काय बी सांग. अयो. करायचं का, करायचं का का पप्पा सारखं बसायचंय? आ उगा हाताने सांगतोय चला म्हणतोय, चला चला असं करून सांगतोय. कसं कसं असं चला. हो हो हो. समर्थ आपला बोलत नाही, भावा बहिणीनं बोलत असतं तर नक्कीच म्हणलं असतं चल मम्मी. हा ओ जायचं ना, जायचं ना, जाऊ जाऊ. रडता यायचं पण म्हणणं हाय काय काय पप्पा सारखंच वय.
नाही म्हणताय ते, नाही म्हणताय, नको म्हणताय.
अरे बाळा आजीची आठवण म्हणून करायचं आपल्याला.
आजीची आठवण नाही, चिंता केली तुम्ही गप्प बसत जा.
हा म्हणजे ती तुम्ही बोलतोय म्हणून रडतोय म्हणजे त्याला बी करायचं हाय.
नको बाबा, नको नको, आपल्याला नको. नको नको बाबा,
घ्या बरं तुमच्या दादाला, घ्या की मग तुमच्या दादाला. अहो जायचंय म्हणताय ती तुम्हाला, जायचं ना सोनू, सोनू जायचं ना सोनू.
नको बाबा, नको. आईनं कपडे धुतलेले बारा दिवस झाले माझ्या आईनं कपडे धुतले का रे बाबा? बारा दिवस आईनं किती दिवस, आठ दिवस तर कपडे एक घालायला लागले, अशी आई आहे तुझी.
आईच्या मागं काम होतं त्याला माहितीये की. हो
मग तुझ्या त्या जीवाची
नाही ठेवलं तुम्ही आहे की पप्पा असल्यानंतर माझं काही ध्यान हे ठेवणे हे काय.
तिला काय माणसं कशी का असणार ती साडी घालून बसायचं.
तसं बोलते तर बघा भाऊ बहिणीनं, अख्खं कपाट मी धुतलंय नुसतं, मला काल पाणी आणून दिलंय.
अजूनपर्यंत तर इथंच आहे की कालच्या पाणी वाहिलेले कपडे माझे सांगते.
काय ती मग असू दे की, असू दे की, मग काल दिलं असतं येरवाळी आणून तर केलं असतं की. काल येरवाळी आणून दिलं असतं पाणी तर धुतलं बी असतं. ह्यांनी दिलंय मला पाच सहा वाजता आणून भाऊ बहिणीनं पाणी, मग कशी धुयाची? तरी मी सकाळी रात्री एक ना एक भांडं रॅकचं काढलं होतं, ती गॅस घासला, टेबल घासलं, फरशी पुसली, तुम्हाला सांगते कपाट पुसलं, परत हे घरातला राडा रुडा समजा काढला हो का भाऊ बहिणीनं. बेड खालचं का काय सुद्धा ठेवलं नाही, घरातल्या जाळ्या पुसल्या काढल्या कोपऱ्यानं कोपऱ्याच्या. आणि मला नुसतं काल पाच सहा वाजता पाणी आणून दिलंय आणि मला म्हणते तर कपडे धुतली नाही ती, कुठलं काम करायचं मी? आणि शान आणून दिलंय तेवढं, मला काय पाचशे पंधराशे हात आहे तर वय करायला काम. लेकरू बघून पोरगं सुद्धा घेत नाही तर काम करायला लागले आणि म्हणते तर या काम करत काम माझी कपडे धुतली नाही ती काय नाही ती. मला दहा हात असतं तर केलं बी असतं, एका हाताने दोन हाताने कपडे, दोन हाताने भांडी, दोन हाताने समजा हात जिथं जिथं कामात गुतावलं असतं. हां अगं बोलणं बोलायचं कापड धुतलं नाही आणि काय नाही म्हणून. चिंदी ना चिंदी घरातली धुतली मी भावा बहिणीनो. पाणी नाही तर मी कशा कसं कशा कशा हे पाणी हे केलंय माहित आहे का, धुतलंय. आणि बोलणं बोलते तर नुसतं झोपल्यावर उठून नुसतं बोलायला तोंड कशाला असावं. एक काम करत असली तर एक आपण बी हातभार लागावा लागावा करू लागावा, मग कशाला काय होतंय दुसरं. आणि समर्थ रडायला लागला म्हणजे भाऊ बहिणीनं ऐकत सुद्धा नाही कोणाला, मग त्याला पण घेत नाही तर लांब लांब पळतात, उलट मला बोलतात आहे. पोरगं रडायला लागलं तरी बी ह्यांना त्रास होतो आणि गप बसलं ना असं काम कुठलं नाही झालं तरी बी ह्यांना त्रास होतो. म्हणजे बाईनं नेमकं करायचं काय घरात, एकट्यालाच हुशार समजायचं नुसतं. हो हात कुठे गेला तुझा एक हाताचं कुठे गेलं? तुला काय झालं? तुला काय झालं रडायला? गप, तुला बी काय झालं रडायला? तर चला भाऊ बहिणींना आपल्याला जायचंय.